नाशिकमधून आहे. नाशिक विभागात एकट्या जून महिन्यातच रेकॉर्ड ब्रेक पाऊस बरसलाय. तीस दिवसात तीनशे अडुसष्ट मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. तर जिल्ह्यात जवळपास सर्वच तालुक्यात पावसानं चांगली हजेरी लावल्यानं जिल्ह्याचा धरण साठा चोपन्न टक्के झालाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत पाणीसाठा एकोणपन्नास टक्क्यांहून अधिक आहे. दोन हजार चोवीस साली पाणीसाठा फक्त पाच पूर्णांक सत्तेचाळीस टक्के होता. सध्या जिल्ह्यातील तेवीस पैकी चौदा धरणं पन्नास टक्क्यांहून अधिक भरली आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत. प्रांजल, नाशिक विभागात खरं तर एकट्या जून महिन्यातच रेकॉर्ड ब्रेक पाऊस बरसल्याचं कळत आहे.
दीपाली, खरं यंदा समाधानकारक चित्र हे बघायला मिळतंय. पाऊस हा चांगला बरसलेला आहे. म्हणजे एरवी आपण बघितलं तर जुलै किंवा ऑगस्ट महिन्याच्या जुलैच्या एंडिंगला किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला धरणातून विसर्ग हा केला जातो, पूरपरिस्थिती बघायला मिळत असते. मात्र यंदा त्या उलटचं चित्र हे बघायला मिळतंय. यंदा म्हणजे आपण बघितलं तर फक्त नाशिक शहरातच तीनशे अडुसष्ट मिलीमीटर पाऊस हा जून महिन्यातील तीस दिवसामध्ये कोसळलेला आहे. यासोबतच जिल्ह्यातील अनेक ठिकाणी म्हणजे मालेगाव किंवा इतर भाग जर सोडला तर इतर अनेक तालुक्यांमध्ये पाऊस हा जोरदार झालेला आहे आणि यामुळे धरणसाठ्यामध्ये देखील चांगली वाढ झाल्याचं बघायला मिळते. जिल्ह्याचा धरणसाठा सत्तावन्न टक्के झालेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत तो बावन्न टक्क्यांपेक्षा अधिक आहे. दोन हजार चोवीस साली आपण बघितलं तर आज मितीस फक्त पाच टक्के एवढा धरणसाठा होता. त्यामुळे जिल्ह्यातील एकूण तेवीस पैकी चौदा धरणांमध्ये देखील आज पन्नास टक्क्याहून अधिक देखील साठा जो आहे तो देखील दिसून येतोय. आता आपण समोरील ही दृश्य बघितली तर एकीकडे गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, कारण त्र्यंबकेश्वर असेल किंवा इतर पाणलोट क्षेत्रामध्ये गंगापूरच्या पाऊस हा चांगला होतोय, त्यामुळे धरणातून विसर्ग हा सुरू आहे. आज आपण बघितलं तर विसर्गामध्ये वाढ ही करण्यात आली नाही आहे. मात्र जो विसर्ग आहे तेराशे साठ क्युसेक्स तो सुरू असल्यामुळे गोदा नदीच्या पाणी पातळीमध्ये थोडीफार वाढ झाल्याचं देखील दिसून येत आहे. समोर आपण जर बघितलं तर दुतोंड्या मारुतीच्या देखील पायापर्यंत हे पाणी आलेलं आहे. त्यासोबतच रामकुंड परिसरामध्ये देखील जिथे हे खरं तर दशक्रिया विधी किंवा इतर विधी पार पडत असतात तिथे देखील पाणीच पाणी जे आहे ते बघायला मिळते. एकंदरीतच सध्या म्हणजे दुपारी बारा वाजता आज जो विसर्ग सुरू आहे तो दारणातून दोन हजार सहाशे नव्वद, गंगापूरमधून एक हजार तीनशे साठ तर पालखेड धरणातून पंधराशे ब्याण्णव इतका विसर्ग हा सध्या सुरू आहे. इतर म्हणजे पालखेड असेल, दारणा असेल याचा दो या दोकून देखील विसर्ग जो आहे तो नदीपात्रात केला जातोय आणि यामुळे दारणा असेल, गोदावरी नदी असेल यांच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर काल देखील रात्री त्र्यंबकेश्वरमध्ये मुसळधार असा पाऊस झाला होता, त्यामुळे रस्त्यांना नदीचं रूप हे प्राप्त झाल्याचं बघायला मिळत होतं. यासोबतच नाशिक जिल्ह्यामध्ये देखील इगतपुरी असेल किंवा सुरगाणा पेठ ह्या भागात असेल इथे देखील पाऊस हा चांगला झाला आहे, मुसळधार असा पाऊस होतोय. त्यामुळे एकंदरीतच म्हणजे गेल्या वर्षी जे ऑगस्ट महिन्यामध्ये सर्व चित्र बघायला मिळत होतं ते मात्र यंदा जून महिन्यात दिसून येत आहे. धरणाचा पाणीसाठा हा समाधानकारक आहे. यासोबतच अनेक ठिकाणी आता पेरण्यांना देखील सुरुवाती झालेली आहे. शेतकरी देखील समाधान हे व्यक्त करतायत. दीपाली.
निश्चितच प्रांजल, त्यामुळे नाशिककरांसाठी समाधानकारक असं हे चित्र म्हणावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.